आता स्वप्न पाहायची तुम्ही आणि ती सत्यात उतरवणार आम्ही. व्ही टी पी भाग्यस्थान, तब्बल दोन एकरांवर आम्ही वसवलंय तुमच्या स्वप्नांचं गाव, जिथून तळेगाव रेल्वे स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर, डी वाय पाटील कॉलेज व इंद्रायणी कॉलेज अगदी जवळ. यामध्ये आम्ही तुम्हाला देतोय सर्व ॲम्युनिटीज. तर एकदा आमच्याकडे या तर खरं. आमचा संपर्क सात शून्य नऊ शून्य शून्य दोन नऊ तीन नऊ तीन.
आत्ताचं अधिवेशन संपलेलं आहे. साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये अजित पवार त्या संदर्भामध्ये मिटिंग घेणार आहे. त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर मांडून कशा पद्धतीने पाणी टंचाईमधनं ह्या तालुका बाहेर काढता येईल याचा प्रयत्न मी निश्चितपणाने करणार आहे.
परसूल म्हणून गाव आहे आपल्या तालुक्याच्या पश्चिम भागात, तिथं दोन हंडे पाणी न्यायची परवानगी होती महिलांना, एक हंडा वाढला की त्याचे शंभर रुपये दंड. अशी परिस्थिती निर्माण होण्याला तिथलं काय कारण? राजकारण्यांचं त्याच्याकडे दुर्लक्ष आहे का?
मुळामध्ये आपल्या सगळ्यांना सांगितले, परसूल हे पूर्णपणे सह्याद्रीच्या
कुशीत.
टॉपवरचं गाव आहे. आता सह्याद्रीच्या माथ्यावरचं जे गाव आहे तिथं आपल्याकडे जो खडक आहे तो काही सपाचा खडक नाही. त्या सह्याद्रीमध्ये पाणी हे साठवावं लागतं, तिथं पाणी जमिनीमधनं काही मिळत नाही. तिथं अनेक प्रकारच्या विहिरी आपण खोदून झाल्या, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आजही जर जागा त्या ठिकाणी मिळाली तर सार्वजनिक विहिरी खोदायचं काम करून त्या ठिकाणी जागा मिळाली असते तर पाझर तलाव करायचं होतं, कारण तिथल्या मुळातच जमिनी लोकांना कमी आहे. त्यामुळे पाणी साठवण्याची सगळ्यात मोठी अडचण आहे. आणि या वर्षामध्ये शेवटचा जो पाऊस पडायला पाहिजे होता तो न पडल्यामुळं साधारण पश्चिम पट्ट्यामध्ये जे साठवण तलाव आहेत त्यावेळेला भरले नाहीत. शेजारी म्हसेवाडीचा, परसूलच्या शेजारी म्हसेवाडीचा पाझर तलाव आहे, त्याच्यावरून पाणी योजना करता येते का, त्याच्याखाली विहीर खोदून या सगळ्याचे प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो आहे. त्यामुळं काही दिवसानंतर परसूलचं सुद्धा पाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपेल. आणि आत्ता तातडीने काही उपाययोजना करता येतील का या संदर्भामध्ये राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्याचं काम मी निश्चितपणे करेन.
साधारणपणे जलजीवनची जी कामं झालीत ना त्याचे बाकीची कामं झाली, पण जिथनं पाणी स्रोत मिळायला पाहिजे त्या स्रोताबाबत प्रशासन किंवा राजकीय व्यक्तींनी फारसं लक्ष दिलेलं नाही. पाणी नसताना योजना झाल्या, त्याला काय कारण?
मुळामध्ये पूर्वीपासून असंच चाललेलं आहे, नवीन आहे. आणि कायदा केला सरकारनं की जर त्या ठिकाणी उद्भव असेल आणि त्याला पाणी असेल तरच पुढं पाईपलाईन काढायची, अन्यथा काढायची नाही. असं असतानासुद्धा अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमतानं पाणी न लागता सुद्धा त्या ठिकाणी पाईप गाडले गेले आणि तीन फुटाच्या खाली पाईप गाडायला पाहिजे होते, एक एक दीड दीड फुटावर पाईप गाडलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अधिकारी त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दोषी आहे. माझी ती या संदर्भामध्ये मागणी आहे की जलजीवनची चौकशी झाली पाहिजे.
खेड तालुक्यामध्ये जेवढी जे कॉन्ट्रॅक्टरनी जेवढ्या लोकांनी जे जलजीवनची कामं घेतली किंवा जलजीवनचे जे अधिकारी आहेत त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यातल्या बऱ्याच योजना ह्या अधिकाऱ्यांच्या पार्टनरशिपमध्ये सुद्धा चाललेल्या आमच्या कानावर आहेत. कारण असं आहे, उघड उघड जरी त्याच्यावरती पार्टनरशिप नसली तर छुपी पार्टनरशिप बऱ्याच अधिकाऱ्यांची त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी ॲडजस्टमेंट केलेल्या आहेत त्या एवढ्या करता केलेली आहे की तोच इंजिनियर, तोच कॉन्ट्रॅक्टर, तोच बिलं काढणार आहे. त्यामुळे त्याच्यातमध्ये फारसं काही नाही. तुम्ही खाजगीमध्ये जर कुजबूज पाहिली तर अनेक कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला सांगतील की हे आहे ना हे रावसाहेब पार्टनरशिपमध्ये, ते आहे ना ते रावसाहेब पार्टनरशिपमध्ये, हे आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळेल. मग आता जर कुंपणच शेत खायला लागले तर मग न्याय कुठनं मिळणार आहे? आणि म्हणून अशा या सगळ्या गोष्टींची चौकशी तर उद्या शासन चौकशी करावी, तशा प्रकारची माहिती द्यायची माझी तयारी आहे.
अण्णा, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरची मिलीभगत असते, पण दुर्दैवानं दोष येतो राजकारण्यांवर. नेमकं खेड तालुक्यात हे आता फार मोठ्या प्रमाणात वाढलंय, त्याच्यावर काय म्हणाल?
मुळामध्ये तुम्ही जी प्रशासकीय यंत्रणा आहे याच्यामध्ये आमदार असतील किंवा प्र जे पदाधिकारी असतील यांना तक्रार करणं शासनाकडं किंवा ते चौकशी मागणं याच्या पलीकडे दुसरा काही अधिकार येत नाही. कुठलीही प्रशासकीय कारवाई करायची असेल तर वरिष्ठ अधिकारी करतात, शासन करतात. मग आता खालपासून वरपर्यंत जर लिंक असेल, चेन असेल तर त्याची चौकशी होणारच नाही. आपल्याला माहिती आहे ते एक चीफ इंजिनियर होते राहणे म्हणून, ते राहण्यांच्या संदर्भामध्ये एवढी प्रचंड अशा प्रकारची तक्रार होती की त्यांनी कुठलीही वर्क ऑर्डर हे विना पैशाने दिलीच नाही. पाच सरकारपर्यंत सगळ्या अधिकाऱ्यांच्यापर्यंत होती, कोणी त्याची चौकशीच केली नाही. आत्तासुद्धा जे अधिकारी आहेत त्याच्यामध्ये तीच परिस्थिती आहे. तर तुम्हाला माहिती आहे की फुटभरच खोललं आहे, मग तुम्ही कुठं होता? तुम्हाला माहिती आहे पाणी लागलं नाही, मग तुम्ही कुठं होता? ही याच्यामध्ये जोपर्यंत अधिकाऱ्याला जबाबदार धरलं जात नाही तोपर्यंत ह्या सगळ्या कामाचा बट्ट्याबोळ होणार आहे. आणि दुसरी गोष्ट आता सगळ्यात महत्त्वाची आहे, आपल्याला माहिती आहे की केंद्र शासनापर्यंत, राज्य शासनापर्यंत डायरेक्ट ग्रामपंचायतीपर्यंत यायला लागलं आणि आता प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सुरुवात झाली. म्हणजे ज्याच्या वार्डातलं काम असेल त्या ग्रामपंचायत सदस्यांनी कुणाच्या तरी नाव करायचं, सरपंचांनी कुणाच्या तरी नाव काम करायचं आणि हळूहळू कोण त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरची संख्या एवढी वाढली कल्पनेच्या पलीकडे, त्यातलं त्याला काही नॉलेज नसलं तरी ती झालेली आहे. आणि ग्रामपंचायत चौकशी चालू आहे, विशेषतः कडूस ग्रामपंचायत चौकशी चालू आहे की आता दीड दोन वर्ष त्याची चौकशी करण्याचं काम आपण करतो. ते त्या ठिकाणी जे अधिकारी संबंधित नलावडे असतील, सी ओ असतील, शंभर वेळा त्या ठिकाणी चौकशी करण्याचं केलं. आता मध्ये लोकांनी त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांनी सांगितलं नाही विभागीय अधिकाऱ्याकडे आम्ही दिले, विभागीय विभागीय आयुक्त सगळी चौकशी करणार आहे. मी चौकशी करता दोन दोन तीन तीन वर्ष लागली तर त्या लोकांना सवय लागून गेलेल्या आहे. जवळजवळ तालुक्यामधले बहुतांश सरपंच आणि बहुतांश ग्रामपंचायत सदस्य आता कॉन्ट्रॅक्टर झालेले आहेत. आता याला काय उपाययोजना करणार आहे? आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की बाबा कुंपणच शेत खायला लागले, लोकांना काही दोष देणार आहे. आता ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची आरडाओरड आहे तिथेही एकदा त्या ग्रामपंचायत चौकशी जर केली तर लोकांना सत्य बाहेर येईल ना.
सर्व नागरिकांना के एस कन्स्ट्रक्शन्स म्हणजे श्री किशोर संपत बालखरे यांच्याकडून गुढीपाडवा तसेच हिंदू नववर्ष दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. संपर्क किशोर संपत बालखरे, सात शून्य दोन शून्य आठ दोन एक चार एक नऊ.